खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही, लढत जा लढत जा थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो तोडून भीतीची बंधन तू घे धाव.
नमस्कार मित्रांनो, मी नारंगीकर वसंत पुन्हा एकदा तुमचा सर्वांचं स्वागत करतो माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कोपरी करंजविरा या गावामध्ये आणि Shri Hanuman Shri Hanuman cricket club.
चला, सामन्याची सुरुवात होत आहे. आमच्या इथे व्हिडिओग्राफर म्हणून Vasant Narangikar इथे हजर आहेत.
Thank you thank you. आमच्या Sandeep भाऊने अनाऊन्स नाव अनाऊन्स केलेलं आहे.
Vasant नारंगीकर, प्यारी
आणि हां आणि श्री हनुमान स्पोर्ट्स क्लब यांचा हा आमचा क्रिकेट म्हणजे आमचा रक्त, आमचा जीव की प्राण असतो आणि त्या अनुषंगाने दरवर्षी ही यंग यंग मुलं, यंग ब्रिगेड आमची
प्यारी दादा हा आमचा दरवर्षी दरवर्षी येथे या मैदानावरती येऊन आमच्या या कार्यक्रमाचं चित्र टिपत असतो आणि यूट्यूब लाईव्ह दाखवतो.
क्रिकेट साजरा करत असतात आणि त्याचं नियोजन प्रयोजन आमचे सगळे मित्रमंडळी करत आहेत. आणि तुम्ही आता आपण एकमेकाच्या एक एक पदाधिकाऱ्याला भेटणार आहोत.
खरोखर प्यारी दादा, आपल्या मनापासून आमच्या क्रिकेट मंडळातर्फे खूप खूप आभार.
Thank you thank you. मित्रांनो, तुम्ही बघताय आता या मंडळाचे आमचे बालपणीचे मित्र आहेत सर्व.
आपण समालोचनासाठी सुरुवात करायची आहे.
हॅलो. सर्वप्रथम हा क्रिकेटचा खेळ खेळण्यासाठी सर्व क्रीडा रसिक मायबाप प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय.
संदीप घरत हे या श्री हनुमान स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून संकेत मोरे याचं कामकाज पाहत असतात आणि असं हा नियोजन इथे बघताय तुम्ही.
आपण पाहताय मानाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा जी चाळीस वर्षाहून जास्त चाललेली परंपरा अगदी आपण करंजविरा गावामध्ये पाहतोय. करंजविरा चषक दोन हजार पंचवीस श्री हनुमंतराय जन्मोत्सव सोहळ्याचा औचित्य साधून या स्पर्धेचा प्रत्येक वर्षी आयोजन केला जातो. आपण पाहिलं तर अगदी आपलं सर्व काम धंदे खऱ्या अर्थाने बाजूला ठेवून दोन दिवस हे आपले सर्व कर्मचारी असतील, सहकारी असतील, हे सर्व गावकरी ग्रामस्थ एकत्र येऊन हा
आजची फायनल असणार आहे, फायनल मॅच आहे आणि फायनल मॅचला आपण आता बाउंड्रीच्या बाहेर उभे आहोत. तुम्ही बघताय दोन संघांमध्ये फायनल, सेमीफायनल सेमीफायनल आणि फायनल.
खेळली जाणार आहे.
अगदी मोठ्या उत्साह महाराजांना मानाचा मुजरा. ज्याच्या मनात आहे श्रीराम, ज्याच्या तणात आहे श्रीराम, संपूर्ण विश्वात जो आहे बलवान, अशा पवनपुत्र हनुमंतरायाला आमचा शतशतस्थ प्रणाम. जाऊया मैदानाच्या पहिली पैसे बारा असं जरा त्या ठिकाणी अतिरिक्त आले जाऊ. वाईटचा या ठिकाणी इशारा केलाय. धावसंख्या थोडंच पाहिल्या, चेंडू बराच वेळ हवेमध्ये राहिलाय. शॉर्ट मिड ऑन मध्ये क्षेत्ररक्षक योगेश येणार, चेंडूला हातामध्ये फेक घेणार, फेकी करणार, तर दुवर मात्र या ठिकाणी फलंदाजांनी पहा. अरुण मोरे यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. चला जास्त वेळ विलंब करू. पाच एक चेंडू शिल्लक. Left hand over the wicket. तर भीम टोला लगावला गेला सुजित. हॅलो हॅलो, थोडा आवाज द्या ना. हॅलो, धावसंख्या जर पहिली धावफलकावरती पाहायला मिळते एकोणीस धावफलकावरती सुजित. हो, या ठिकाणी मोठा आपण जर पाहिला चेंडू खऱ्या अर्थाने गोलंदाजाने अगदी.
नमस्कार मित्रांनो, आता आपण श्री हनुमान स्पोर्ट्स क्लब या आपल्या क्रिकेट विश्वाचे अध्यक्ष संदीप घरत आमचे बंधू आहेत, ते माझ्याबरोबर आहेत.
हॅलो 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 चिक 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 हॅलो
आपण त्यांना त्यांच्या मनोगत आणि काही दोन शब्द हनुमान जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या मनात काय चाललं विचारून घेऊया.
हॅलो, अगदी
सो संदीप, तुमचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. काय म्हणाल, हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपल्या वर्षीकडे दरवर्षी हा कार्यक्रम असतो, त्याबद्दल थोडंसं बोला.
हॅलो
जवळजवळ चाळीस वर्षापासून ही परंपरा आहे आपल्याकडे.
हॅलो हॅलो.
तर क्रिकेटचं न ठेवणं म्हणजे की जर आता आपल्या मुलांचं सहकार्य लाभतो आणि आपली मुलं एवढी मेहनत करतात श्री हनुमान स्पोर्ट क्लबची की एक महिन्यापासून अगोदर तयारीला लागलेले असतात की हा क्रिकेटचा महासंग्राम होणे होणे गरजेचं आहे.
तर धावसंख्या आपण पाहिल्या धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक दुसरं मार्ग थर्टी फोर चौतीस धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत.
आपल्याकडं बक्षीस कमी असतो, परंतु बक्षीस त्या बक्षिसासाठी नाही तर खेळायसाठी म्हणून आपल्याकडे एक मोठे महान खेळाडू या मैदानात येत असतात.
सुजित तांबडकरवरती खऱ्या अर्थाने आज मात्र हल्ले व्हायला लागले. कालचा दिवस जर पाहिला सुजितचा चांगला राहिला होता, मात्र अगदी मोनेश पवार आणि त्या साथीला असलेला फलंदाज नितेश आज मात्र चांगली फटकेबाजी करतोय.
तर मी खरोखर या आमच्या क्रिकेट मंडळात त्यांचं तर स्वागत करतोच, परंतु जी आपली मुलं क्रिकेटर आपली मेहनत करतात त्याचं कुठल्या ह्याच्यात मला वाटत नाही की चांगलं असं म्हणजे होत असेल.
अगदी सुजितवर त्या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठे फटके मारण्याचा प्रयत्न राहिलाय.
एकजुटीने सर्व काम करतात आपली मुलं.
चालेल चालेल. तुम्ही नेहमी मी बघतो की क्रिकेट म्हणजे जीव की प्राण करून मुंबई गाव सगळं मिळून एकत्र काम करतात, ते छान वाटतं बघायला आम्हाला.
जे स्पर्धा या ठिकाणी हॅलो, तर
ती ऊर्जा तर आपल्या मुलांकडूनच शिकायला मिळते, कारण का एवढं सहकार्य असतो आपला, एवढं सपोर्ट आणि कार्यकारी मंडळी असेल, सर्व कोणी वयस्कर मंडळी असेल, कुठल्याही कामासाठी नाही नाही म्हणजे ती ऊर्जा आपल्या आपल्या येतो.
पुन्हा सुजित गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज राहिलाय. हो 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 हो,
मी
आणि
खऱ्या अर्थाने या स्पर्धेतील सर्वात लांब लचक ज्याच्या बॅट मधून षटकार येतोय
क्रिकेट मंडळाच्या या. अध्यक्ष या नात्याने सर्वांना मी खरोखर सर्वांचे आभार मानतो.
चालेल चालेल, ठीक आहे, thank you.
आणि
हा बोला.
नितेश ठाकूर सर, नितेश सर या ठिकाणी कॅश प्राईज अंकेश ठाकूर याच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं कॅश प्राईज आलंय.
दादा, तू दरवर्षी हे करतोस, हे खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. तू एक यूट्यूब लाईव्ह आम्हाला करून खरोखर मुलं मनात तू बसलेला आहेस.
Thank you thank you.
धन्यवाद.
हॅलो, ज्या क्वालिफायची मॅच खेळत आहेत खऱ्या अर्थाने आपण पाहिलं करंजविरा चषक जो मानाचा अभिमानाचा जो करंडक आपण या ठिकाणी अनुभवतोय आणि पाहतो. चेंडू शिल्लक राहिलेत, चार चेंडू झालेत. पहिला सिंगल, दुसऱ्या दुहेरी षटकार, वाईड, पाच चेंडू जर पाहिला म्हणजे चौथा चेंडू मात्र चौकार म्हणजे अजून ठिकाणी या ठिकाणी फक्त चेंडूला या ठिकाणी आपण पाहिलं तर धावा रोखण्याचा प्रयत्न राहिला, सिंगल धाव रोखली गेली. आता मात्र या ठिकाणी पाहिलं तर चार धावा धावफलकावरती राहिल्यात. अडसष्ट धावांचा पाठलाग करत असतो आहे, मात्र तरी देखील हा चेंडू वेगवान टाकतोय.
तो मित्रांनो, मी आता आमच्या कोपरी गावचा क्रिकेटचं समालोचन जे करतायत ते आमचे भोईर म्हणून मित्र आहेत आणि त्याचबरोबर पूर्ण ग्रामस्थ इथे जमलेले आहेत आणि आमचा दोस्त ग्रुप इथे बसलेला आहे.
एक चांगली किमी या गोलंदाजाकडे आहे. खऱ्या अर्थाने विविधतेने नटलेली ही गोलंदाजी नीनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. अगदी आपण पहिला अगदी पहिल्या चेंडूवरती गोल्डन डकचा शिकार ठरला तो म्हणजे रोशन तांबाटकर माघारी परतलाय.
ते सुद्धा या समालोचनाचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर एकदम अगदी चुरशीचा असा सामना चाललेला आहे.
अगदी आपण पाहिलं जो पहिल्या षटकामध्ये मानसने बारा धावा खर्च केल्या होत्या, नंतर मात्र सुजित तांबटकर आणि स्वतः रोशन तांबटकर माघारी ठरले.
हा क्रिकेटचा सामना, तो सुद्धा ते याची देही याची डोळ्याचा आनंद घेत आहेत. सो असा आमचा मित्रवर्ग आणि त्यांच्या माध्यमातून साजरा करण्यात आलेला हा आमचा करंजविरा कोपरी गावचा हनुमान जन्मोत्सव तुम्ही बघताय आणि त्यानिमित्ताने असलेला हा क्रिकेटचा सोहळा.
तब्बल एकाने पहिला अठ्ठावीस धावा खर्च केल्या तर रोशननं मात्र सत्तावीस धावा म्हणजेच अडुसष्ट धावांचा पाठलाग करत असताना या ठिकाणी आपण पाहिलं एक बाद.
माननीय आमदार श्री महेंद्र दळवी यांनी क्रिकेटसाठी आम्हाला शुभेच्छा दिल्यात आणि पाच हजार रुपयाचं आम्हाला इथे बक्षीस सुद्धा दिले आहे. मग क्रिकेट मंडळामध्ये त्यांचं खूप खूप आभार.
कार्यसम्राट दमदार आमदार अली माध्यमातून आमच्या या स्पर्धेसाठी आयोजकांसाठी रोख रक्कम या ठिकाणी त्यांना आर्थिक सहाय्य लाभलंय. पाच हजार त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा आल्या आमच्या या स्पर्धेसाठी आणि या आमच्या श्री हनुमान उत्सवास धन्यवाद. मात्र फटका
ओम
मराठी माणसाला सहकार्य करा आणि खऱ्या अर्थाने आपल्या करंजविरा कोपरी गावातील आहे हे अभिमानाची गोष्ट आहे. नक्कीच साहेब आपल्याला या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर नितेश चला आपण या ठिकाणी यायचं आहे. या
नितेश आणि मोनेश आम्हाला खूप आणखी शिवदास सुधरे यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आलेले आहे. खरोखर एक जोरदार टाळ. मला तुझं मिनिट मला बाहेर दे. काल तर केलास या मैदानावरती आणि तुला असं वाटलेलं की माझ्या हातून आज या फलंदाजीतून पन्नास रन होणार का?
खरं तर म्हणजे काल मी दोन मॅचेस खेळलो आणि दोन मॅच मध्ये प- दोन्ही मॅच मध्ये पहिल्याच बॉलमध्ये आउट झालो. तर मला वाटलं की विकेट थोडी हार्ड आहे, थोडी मला म्हणजे थोडी कठीण जाईल क्रिकेट खेळण्यासाठी. तर टीमवाले बोलते, टीमवाले तू मारू शकतोस, तू पहिले पण मॅच खेळत, आता आमचा भरोसा आहे, तू खेळ. खेळत आज सकाळी आम्ही मोनेश पवार आणि मी बोलते पुन्हा चालू ते नितेशला असं असं खेळायचं, तसं असं खेळायचं. मोनेश पवार माझी पूर्ण प्रॅक्टिस घेतली. त्यानंतर तो बोलला नितेश तू मारशील. शेवटी या मॅचला स्ट्रॅटेजी प्रमाणे झाला आणि मी फिफ्टी मारली खरंच. आणि ही फिफ्टी माझी नाही आहे, एकट्याची फिफ्टी नाही, ही फिफ्टी माझी टीमची आहे. कारण का पहिल्यापासून लहानपणापासून श्री गणेश कुदे संघातून खेळते, कुदे गाव आपला आणि कुदे संघानेच मला वरती चढवले आणि त्यांच्याकडे मी अभिनंदन करतो.
म्हणजे मोनेश पवार यांनी तुला सकाळी शिकवलं आणि तू इकडे आलास, पण तुझ्या मनात असं नव्हतंच की मी पन्नास मारणार म्हणून आणि आमच्या संघाला उपांत्य फेरीत आम्ही दाखल होणार आहे.
प्रॅक्टिस.
खरोखर तुला खूप खूप शुभेच्छा आमच्या मंडळाकडून सुद्धा. तू असंच अतिउत्तम हे करत कामगिरी करत राहा. तुला शुभेच्छा आमच्या मंडळाकडून.
Thank you.
मुंबईवरून येतो, फक्त आम्ही दोन दिवस अगोदर त्याला फोन करतो, चार दिवस अगोदर की मोनेश आपल्याला हा मैदान बनवायचा आहे. मोनेश कधी पैशांचा तर विचार करत नाही आमच्यासाठी. दादा तुम्ही बोलणार आम्ही लगेच करणार, त्यासाठी संकेत त्याचा पाठपुरावा करत असतो. मोनेश, तुला कसं की तुझ्या संघातील एक प्लेअरने पन्नास रन मारले, काय तुला वाटेल
मला तर खरोखर अभिमान वाटतो त्याचा, कारण क्वालिफायची मॅच होती आणि आम्हाला जिंकणं होती आणि त्या मॅचमध्ये खेळला, खरोखर त्याचे खूप खूप आभार.
आणि तुला या आयोजनाबद्दल काय वाटेल?
आयोजन तर खूप दरवर्षी चांगलं असतं आणि आम्हाला ही जितायचीच होती. आम्ही एवढ्या वर्ष खेळतो पण आम्हाला कधी नंबर नाही भेटला, पण ह्या वर्षी आम्हाला नंबर मारायचा होता.
खरोखर तू नंबर मारून जा असे सर्वांची अपेक्षा आहे आणि पुढे वाटचालीस शुभेच्छा आमच्या मंडळाकडून. तुझं हे कॅश प्राईज मोनेश आणि सामना चालू. मोनेश खूप खूप धन्यवाद. तळेकार संघाचा हॅलो तळेकार संघाचा सरपंच, दोन्ही सरपंच विजय, एक मिनिट. हॅलो हॅलो सर्वप्रथम विजय, तुला आमच्या गावामध्ये येऊन कसं वाटलं, या मैदानात वाटलं?
मैदानात म्हणजे उत्सुक की जयंती असली की कोपरीवर खेळायला जायचं. अं, काल एक ॲक्च्युली खेळायला जायचं होतं, पण आमची गाव टू गाव मॅच असल्यामुळे जमलं नाही. पण आज हाफेजी साहेबने फोन केलेला अगोदरच की माझ्या टीममधून खेळ म्हणून, म्हणून आज.
जिने फोन केला आणि आला आणि तू जे तुला समज मधले तू मॅच का जवळजवळ तीस म्हटला होता, पहिलं षटक त्याच्यात फक्त तीन आणि अठरा एकोणतीस धावा अवस्थाना तू डाव क्रिकेटमध्ये खेळला.
तेच काय नाही, रन करायचे.
तुला साठी
फलकावरती चला पंचपडाच्या वरती.
ग्राउंड नंबर दोन वरती पंच जा.
हितेश, ग्राउंड नंबर दोन वरचा सामना चालू करायचा आहे. टॉस साठी यायचा आहे. कियारा पुरस.
एक बाद धावसंख्याचा विचार केला, डॉट चेंडू आला शेवटचा. एक बाद धावसंख्याचा विचार केला तर चार धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज सज्ज होतोय षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी आदर्श सरलेकर, फिरकीचा हा जादूगार. दर्शन दुर्वा सुडखोली या संघादरम्यान ही मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मोठा फटका या ठिकाणी एक्झिक्यूट केलाय. क्षेत्राच्या मस्तक पे दस्तक देतोय, गेंद सीमारेषेच्या बाहेर, षटकार आलाय तेजस काटकर वरती.
तिथं मॅच होईपर्यंत
मित्रांनो, आता एक आम्ही सामन्याची तयारी करत आहोत. इथे आमचा फॉर्टी फाय प्लस आणि गावातले आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ अशा सगळ्या मंडळी आहेत आणि त्यांच्यामध्ये एक मैत्री मैत्रीपूर्ण सामना होणार आहे.
दो- नाही ना, अरे दोन ओव्हरचा खेळा ना. फोर्टी फाय प्लस. रवी
आणि त्या आमचा आमची टीम इकडे आहे, ही आमची ही आमची टीम आहे.
रवी मोरे,
फॉर्टी फाय प्लस बोलतायत आणि या काय आणि एन्जॉय ग्रुप आणि एन्जॉय ग्रुप तो एन्जॉय ग्रुप हे आमचा दोस्ती ग्रुप आहे, दोस्ती ग्रुप.
रवी मोरे, रवी मोरे या. रवींद्र मोरे, रवी.
हा, अ, आम्ही दुश्मन के दात खट्टे करने वाले.
हॅलो. विजय गाणेकर.
हा, बॉलर हे आमचे हे आमचे हे आमचे बॉलर आहेत, मेन बॉलर.
हॅलो हॅलो.
हा, दुश्मन के दात खट्टे करने वाले.
या सामन्यातील
स्वतः आमची
सामनावीर जो सेमीफायनलच्या मॅच मध्ये ठरलाय तो तलेखार संघाचा.
अनाउन्समेंट होते आमची आमची पारी सामना होणार आहे. हडल करा, हडल करा. तो आमचा हडल झालेला आहे आणि आता आम्ही बघा आमचे बघा यंग खेळाडू चालले. धाव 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 सगळे धाव
चला, सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे.
जा जा जा.
फायनलचा सामना इथे खेळवायचा आहे.
वाहू दे दाही दिशा आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.